नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची तारीख होती 9 जुलै. आज आपण आपलं target पण पूर्ण केलं आहे, एक छोटी इंटरसिटी ट्रिप पण केली आहे, rapidoमध्ये पण काम केलं आहे आणि uberमध्ये पण काम केलं आहे. तर ब्लॉगमध्ये बघा आपण कुठे कुठे गेलो आणि कोणती इंटरसिटी ट्रिप होती, कसं आपल्याला त्याचं फेअर भेटलं. तर ठीक आहे, बघा ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 2 मिनटं. आपण घराच्या इथंच आता निघतोय 2 मिनिटामध्ये. गाडी स्टार्ट केली, कोल्ड स्टार्ट केली, एक 10-15 सेकंद 20 सेकंद मी गाडी जागेवर कधी पण स्टार्ट करतो आणि डिव्हाइस ऑन करू आणि बघूया आपली सुरुवात आज कोण करते. तर काल uberने केलं होतं, uberचं काम झालं पण अमाऊंट नाही भेटत आपल्याला. म्हणजे राईड झाल्या, किलोमीटर पण झालं, पण अमाऊंट नाही. सो आज आपण बघूया आपली सुरुवात कोण करते. uberकडनं राईड भेटली आपल्याला पहिली. एक आली होती वाघोलीची 27 किलोमीटरची 270, 27 28, 28.5 किलोमीटरची 270 नाही घेतली आपण. त्याच्यानंतर आता एक आली परत 270 एअरपोर्ट, तर आपण ॲक्सेप्ट केली आहे. 2 किलोमीटर काहीतरी, 2.25 किलोमीटर कस्टमर लांब आहे. तर चालू आहे आपण कस्टमरच्या लोकेशनला आणि बघूया सकाळी आता एअरपोर्टला जाताना आपल्याला टाईम किती लागतोय. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केलाय, येतो बोललेत. डी बिल्डिंगमध्ये म्हणजे सोसायटीत या बोललेत, पण इथला गेट छोटा होता असं वाटलं मला घासल म्हणून. त्यांना म्हटलं तुम्ही जे ते बोलले ठीक आहे येतो. तर करूया कस्टमरचं. आता इथं अशा कंडिशनमध्ये आपलं RRDचं ऑप्शन सुरू होत नाही, कारण आपण 50-100 मीटर कस्टमरपासून लांब आहे. तर ठीक आहे, पण कॉल झालेला आहे, राईड कन्फर्म आहे, त्यामुळं काही इश्यू नाही. फक्त वेटिंग टाईम नाही भेटणार. ठीक आहे, आता सकाळ सकाळ काय वेटिंग टाईम घ्यायचं आहे. तर बघूया जिथं आपल्याला गरज असेल तिथं अशा टायमिंगला आपली. आता आपण गेलो नाही आतमध्ये, जसं म्हणायला जायला पाहिजे होतं, पण गेट मला वाटलं छोटंसं आहे तर मी थांबलो बाहेर. तर ठीक आहे, बघूया सकाळ सकाळ किती वेळ लागतोय. आपण आलो एअरपोर्टला, कस्टमरला सोडलंय आणि कॅब एवढ्या कॅब आहेत ना, 240 नंबर होता, 239 नंबर माझा. इथनं तर राईड भेटणं मुश्किल आहे आपल्याला, स्टेशन साईडला पळावं लागेल सकाळ सकाळी. रेल्वे आल्या असतील, ट्रेनची टायमिंग पण असेल तर राईड भेटून जाईल. तिथं कसं rapido पण चालतं जास्त, इथं उबेर इकडं नाही चालत एअरपोर्टला. uber आणि ओला तरी राईड एक सुद्धा नाही वाजलेली. एअरपोर्टच्या आत वाजतात, जरी गाड्या असतील बाहेर तरी वाजतात, आज ते पण नाही वाजलेलं. 257 रुपये आपल्याला दिलेत, कस्टमरचं बिल झालं तर 270 ऑनलाईन पेमेंट होतं. तर ठीक आहे, आता इथनं बघूया. इथं तर दिसत नाही, गाड्या पार्किंगला उभ्या असतील पलीकडं किंवा वरती असतील गाड्या. जे इंटरसिटीवाले आहेत ते 130 रुपये भरतात माझ्या हिशोबाने, कारण त्यांना लॉंग राईड भेटतात, मग ट्रिप भेटतात इंटरसिटीच्या किंवा आउट स्टेशन वगैरे भेटतात. तर इथं फक्त स्विफ्ट आणि इर्टिका, स्विफ्ट जास्त स्विफ्टच दिसतात, इर्टिका मोजक्याच आहेत, स्विफ्ट जास्त आहेत. ठीक आहे, एक राईड कुठली दिसतीये, आपण आलोय स्टेशनला. 20 एक कॅब दाखवते इथनं आणि इथनं आपण थोडंसं वेट करू, कारण एअरपोर्टला तर भरपूर राईड आहेत, म्हणजे राईड नाही भेटणार लवकर. तर इथं थोडंसं वेट केलेला काय पण हरकत नाही, कारण कॅब भरपूर आहेत आज. ठीक आहे, तरी बघूया आपली इथनं आता आपण ओला किंवा rapidoचाच प्रयत्न करू जास्त, कारण त्यांचे रेट वगैरे व्यवस्थित भेटतात. तर बघूया इथनं आपण कुठं जातोय. आलोय आपण वाकडच्या, म्हणजे इकडून हायवेकडनं आलोय, पिंपरीकडनं. तर वाकड ॲड्रेस होता, पण खाळेवाडीचा ॲड्रेस होता एकदम एंडला. तर ठीक आहे, कस्टमरला सोडलं आपण. कस्टमरचं बिल झालं 306 रुपये. 257 आणि 306 समजा 260 आणि 300, 360 रुपये आपला अर्निंग, 560 आपलं अर्निंग झालेलं आहे. टाईम झाला आहे 7 वाजलेत, गाडी चालली 49 किलोमीटर, 50 किलोमीटर. तर ठीक आहे, आता इथनं बघूया कुठं जातोय आपण. आता rapido आणि ओला चालू करतोय, केले आणि आपल्याला इथनं कोण बाहेर काढतंय बघूया आता आपण. आपण आलोय खराडीला. तिथनं आपल्याला आपण चार्ज घेत होतो आणि आपल्याला राईड पडली खराडीची इऑनची फ्री झोन. ते याच्या आधी पण पडत होती, पण मी चार्जर हातात घेतला होता, त्यामुळं ती दुसऱ्याने एक्सेप्ट केली एक आणि 2-3 मिनिटात ती परत पडली. बहुतेक ती कॅन्सल झाली असावी आणि आपल्याला पडली. तर इथं आलोय, कस्टमरला सोडलंय आपण क्लस्टर डीला आणि कस्टमरचं बिल झालं 354. टोटल आपलं अर्निंग झाले rapidoचं 660 रुपये आणि uberचं झाले 257. 257 तर 917 काहीतरी, 17, हो, 9 7 5 11, हो, 917 रुपये आपलं अर्निंग झाले. टाईम झाला आहे 7 वाजून एकूण, समजा 8 वाजलेत आणि गाडी चालली 76 किलोमीटर. इथं गाडी साईडला घेऊ आणि ओला आणि uber चालू करू, कारण इथनं लवकर राईड नाही पडणार. rapidoला पडतात हिंजवडी वगैरे त्या साईडला, पण टायमिंग आता वेट करू थोडंसं, कारण राईड पडतील. तर ठीक आहे, करतो अपडेट नंतर कुठं जातोय ते. आपल्याला खराडीतनं रेल्वे स्टेशनची राईड भेटली होती. कस्टमरच्या लोकेशनला गेलो तर त्यांनी लोकेशन थोडंसं अलीकडे टाकलं होतं आणि ते अशा कॉलनीमध्ये होतं की गाडी फिरवणं एकदम अवघड होतं. तर ते म्हणले फिरून या. परत आपण फिरून गेलो पुढच्या कॉलनीत तर रस्ता बंद. बंद म्हणजे रस्ता होता पण हातगाड्या वगैरे टू व्हीलर लागले होते की गाडी जाणं शक्य नव्हतं. मी कशी तरी गाडी रिटर्न घातली. थोडीशी मला जागा दिसली आणि मी तिथं वळलो आणि आलोय. तर आपल्याला 4 मिनटं काहीतरी एक्स्ट्रा लागले, 5 मिनटं आणि 4 मिनटाचा वेट टाईम. तर टोटल आपल्याला 172 रुपये भेटलेत. कस्टमरचं बिल झालं तर 240 रुपये. तर इथं आपण आलो आता रेल्वे स्टेशनला. इथं आपण फ्रेश होऊ आणि बघूया इथनं कुठं जातोय. राईड तर दिसतं ते वाटतं, पण वाजले एक दोन वेळा. आपण आता फ्रेश होऊ इथं आणि नंतर येऊ, बघू किती गाड्या आहेत, काय आहेत.
तर हा रस्ता जो आहे हा ससूनपासनं येतो. ससून हॉस्पिटलच्या गेटवर कस्टमरला सोडले. सरळ गेलं तर आपण राईट साईड स्टेशन, लेफ्ट साईडला आपण गाडी तर रोड तिकडनं जातोय. तर ठीक आहे, इथं आपण वॉशरूमला फ्रेश होऊ. इथे संत तुकाराम शेठ वाहनतळ, राईट साईडला पुणे बस स्टँड. त्याच्या इथं थोडंसं पुढं गेलं की एक मंदिर आहे, मंदिर मेन चौकात, आणि थोडंसं अलीकडे वॉशरूम आहे तिथं. तर ठीक आहे, आपण फ्रेश होऊ आणि नंतर बघूया, येऊया परत. आपण झालोय फ्रेश आणि इथं सिग्नलपासून वळून परत स्टेशन साईडला जाऊ. तर आपला अर्निंग झालंय 1090. तिथं आपला खराडीला मी म्हणतो आपला अर्धा तास असाच वेस्ट गेला राईटच्या याच्या नादात. 20-25 मिनिटं तर नक्कीच गेलेत, कारण 7 मिनटं 9 मिनटं तर आपण तिथंच कस्टमरच्या इथंच थांबलोय. आणि टाईम झाला आहे 9 वाजून 10 मिनटं आणि गाडी चालली 91 किलोमीटर. आपला अर्निंग झाले 1090. तर इथनं आपण आता स्टेशनला जाऊ आणि बघूया इथनं पुढं आपल्याला राईड कुठे भेटते. शक्यतो प्रयत्न करू की uber आणि ओला, rapido आणि ओलाकडनंच राईड भेटावी, पण बघूया व्यवस्थित असेल तर उबेरचे पण घेऊ. स्टेशनपासून आपल्याला राईड भेटली होती, म्हणजे आपण स्टेशनला फ्रेश झालो आणि लगेचच वळून आलो तर बस स्टँडपाशीच होतो. तर तिथनं आपल्याला दाखवलं 650 रुपये, 680 का असं काहीतरी दाखवलं. 37 किलोमीटरचे शिक्रापूर. पटकन ॲक्सेप्ट केले. 37 किलोमीटर होतं. आपल्याला टाईम लागलाय जवळपास 1 तास 22 मिनटं. आणि आपण आता कस्टमरला सोडलंय. कस्टमरचं बिल ऑनलाईन पेमेंट होतं, तर आपल्याला भेटलेत 649 रुपये. तर टाईम झालाय 10 वाजून 40 मिनटं. 1080 रुपये आपलं उबेरचं काम झाले आणि rapidoच्या 2 राईड झाले 660 रुपयाचं. तर 1740 रुपयाचं अर्निंग आपलं झालेलं आहे. टाईम झालाय 10 वाजून 40 मिनटं, गाडी चालली 131. आता प्रॉब्लेम असा आहे का इथनं आपल्याला राईड भेटत नाही, तर इथनं आपल्याला ॲटलिस्ट वाघोलीपर्यंत त्याच्या अलीकडं अलीकडं जावं लागेल आणि तिथून मग आपल्याला पुढं राईड भेटेल. शिक्रापूर चौकापासनं 1.5 किलोमीटर फक्त आतमध्ये होतं, जास्त लांब पण नाही. मागच्या वेळेस शिक्रापूरला आलतो तेव्हा आपण मित्राच्या गॅरेजवर गेलो होतो, तर कस्टमरला सोडलं तिथं आपण. आणि इथं थोडासा चहा वगैरे घेऊ, थोडासा फ्रेश होऊ आणि निघूया आपल्या रूटला परत. म्हणजे आता टाइम झालाय पावण्या समजा 10:40 झालेत, तर इथनं परत जायला तासभर जरी लागला तरी मग तिकडनं परत राईड भेटायला आपल्याला टाइम जाईल. तर जास्त टाइम न घालवता आपण इथं टाइमपास नाही करणार आहे आणि निघणार आपण इथनं लगेच पुढं. अर्निंग झालंय फक्त आता हे इथनं एखादी राईड भेटली तर व्यवस्थित अर्निंग होईल आपलं, कारण आपल्याला ते रिटर्न जे जावं लागते तर त्याचं ते मॅनेज होऊन जातं.
तर अशा ट्रिप भेटली पाहिजे फक्त. इथनं रिटर्नची ट्रिप भेटली तर मग व्यवस्थित वाटतं. तर आपल्याला आता इथनं वेळ आहे बराच आपल्याकडं, थोडा अर्धा पाऊण तास जरी भेटला आपल्याला तरी बास आहे. तर विषय असा आहे की आता मी कमेंट वगैरे वाचतोय तर भरपूर लोकांना येण्याची इच्छा आहे, पण माझं असं मत आहे की तुम्ही या, येण्याबद्दल काय कुणाचं मार्केट नाही आहे, कुणी काम करू शकतं. पण लगेचच गाडी घेऊन हप्ता चालू करून खर्च वाढवून घेऊ नका. थोडासा अंदाज घ्या आधी की किती काम आहे, काय काम आहे, कसं काम आहे, किती तास द्यावं लागेल, किती कसं करावं लागेल, कुठं करावं लागेल. आणि मार्केटचे सध्या कंडिशन बघता रेट खूप कमी भेटतात आहेत. तर आता ही राईड मला भेटली, याच्याच राईडचं जर बोलायचं झालं तर इकडनं मस्त राईड आणली मी, पण आता इथनं मला राईड भेटणार नाहीये 10-15 किलोमीटर, म्हणजे ते आपले पैसे खिशातनं जाणार आहेत. ठीक आहे, मान्य आहे, रेट व्यवस्थित भेटला, आपलं target झालेलं आहे 1750 रुपयाचं. 550 रुपयाचं CNG जरी गेला तरी आपल्याला 1200 रुपये राहणार येतात. आणि चार काड्या CNG पण आहे, म्हणजे त्यातलं पण उरणार आहे. समजा 500 रुपयाच्या CNG मध्येच आपण काम केलेलं आहे आज. तर तुम्ही या बिझनेसकडे असं सोबत सोबत हा बिझनेस करता करता आपल्याकडं आणखी सोबत पण पाहिजे काहीतरी. मला असं वाटतं की एकच फक्त याच्यावरच डिपेंड नका राहू, कारण याच्यातनं गाडीचा हप्ता, मेंटेनन्स ते देता देताच आपल्याला नको नको होईल. तर थोडंसं विचार करून या. आता माझ्या बाबतीत तर मी फक्त दुपारपर्यंत काम करतो, घरचं शॉप असतं तिकडं बसतो, वडिलांना आराम होतो. आणि 7-8 महिन्यानंतर माझं शेअर मार्केट परत मी करणार आहे चालू. तर शेअर मार्केट हे मेन आहे माझं आणि हे मी आपलं एक्स्ट्रा करतो. म्हणजे हे तर करणारच आहे आपण सोबत, कारण इथनं आपल्याकडे फिक्स इन्कम राहतोय. आपण शेअर मार्केटचं फिक्स नाहीये इथं. ॲक्च्युअल माझं घर चालवण्याकरता समजा जर असा विचार केला की आम्ही दोघंचे नवरा बायको आणि मुलगा आहे मला एक 8 महिन्याचा, त्याचं जर भागवायचं म्हटलं तर 1000-1200 1,500 रुपये खर्च येणारच आहे, तेवढा तर मी काढू शकतो. समजा 1000 रुपये मला 1000 रुपये जर रोजचं कमवलं तर माझं भागतं, तेवढं मी या बिझनेसमधनं कमवू शकतो. आणि शेअर मार्केटमधनं जे कमवल मी ते एक्स्ट्रा कमवल. आणि एवढं करून माझी वाईफ पण इंजिनियर TCSला जॉबला आहे, तिचं पण पेमेंट राहील. तर मला सांगायचं फक्त एवढंच आहे की तुम्ही याच्याकडे या, पण याच्यासोबत आणखी काही ना काहीतरी बिझनेस पाहिजे किंवा ॲटलिस्ट घरातले दोघं जॉबला पाहिजे, तर मग जुळू शकतं. फक्त याच्यावरच राहून तुमचं फक्त खर्च भागल, साईडला काय पडायचं नाही, असं माझं एक हिशोब आहे. सध्याचं मार्केट बघता मार्केट जर व्यवस्थित झालं पण शक्यता कमीच आहे, असंच राहील, कारण पावसाळा वगैरे आणि ओला उबेरचं जरा रेटचा पण विषय चालू आहे, तर थोडासा विचार करून या.
येण्यासाठी काय सगळ्यांसारखे मार्केट ओपनच आहे. आता मला कोणी बोललं का नका येऊ, पण मी आपला माझा माझा अभ्यास केला, विचार केला, आपण एवढं तास काम करायचं, असंच करायचं, सकाळी लवकर निघायचं, म्हणजे घरचं पण दुकान बघता आलं पाहिजे, वडिलांचा पण आराम झाला पाहिजे आणि आपल्याला पण अर्निंग करता आलं पाहिजे. आणि कंपनी एवढं मी काम करतो 8 तास आणि आठवड्यातनं एक दिवस मी ऑफ घेतो, तर त्याच्या हिशोबाने मग मी काम करतो. तर थोडंसं विचार करून या, कारण हेच प्रश्न मला बऱ्याच वेळा येतात ते, दादा आम्हाला यायचे, आम्हाला काम करायचे. तर या, पण सगळी माहिती करून या. डायरेक्ट नवीन गाडी गाडी घेऊन लोन करून त्याच्यावर हप्ता चालू करून येऊ नका. थोडंसं विचार. आता माझ्या बाबतीत ही गाडी, मी ही गाडीचा हप्ता शेअर मार्केटवर सहजपणे काढू शकतो. काही कारणास्तव मला ते शेअर मार्केट थोडंसं बंद करावं लागलं थोड्या दिवसाकरता. तर ठीक आहे, आता इथं CNG भरून घेऊ आणि आपण पुढं कुठं निघतोय बघूया. आपण आलोय एअरपोर्टला. उबेरकडनं आपल्याला राईड भेटली होती एअरपोर्टची आणि कस्टमरला सोडलंय आपण. कस्टमरचं बिल झालं 247, आपल्याला दिलेत 180 रुपये. आता इथनं तर राईड नाही वाजलेली, म्हणजे परत कॅब जास्तच आहे. आज सकाळपासून एअरपोर्टला कॅब भरपूर आहे, त्यामुळं नंबर तर काही विशेष नाही आहे. तर ठीक आहे, 1200 बघतो टोटल किती झाली, 1800 1900 वगैरे काहीतरी झालेलं आहे माझ्या हिशोबाने. तर एकदा टोटल करतो आणि मग परत एकदा अपडेट करतो की किती वेळ किती झाले आपलं अर्निंग वगैरे. तर इथनं राईड नाही वाजली बघा, म्हणजे कॅब भरपूर आहेत. ठीक आहे, बघतो काय आहे ते. तर 1260 रुपये झाले आपलं उबेरचं, 660 रुपये झाले rapidoचं. टोटल जर केली तर 1920 रुपये. टाईम झाला आहे 12 वाजून 41, गाडी चालली 167 किलोमीटर. तर इथनं आपण आता एखादी व्यवस्थित राईड आपल्याकडची भेटली तर ठीक. एक आली ही हडपसरची, काय उपयोगाची नाही आहे. तर ठीक आहे, थोडासा वेट करू, एखादी राईड जर व्यवस्थित भेटली आपल्याला तर आपण करू, नाही तर मग आपण इथनं घरी जाऊ, कारण आजचं आपलं target जवळपास पूर्ण झालेलं आहे. तर ठीक आहे, असंच डेली काम झालं पाहिजे. आज फक्त चार चार राईड, चार आणि दोन सहा राईड झाल्यात, पण आपल्या व्यवस्थित राईड झाली. ती आपली शिक्रापूरची जी राईड भेटली 600 650 रुपयाची, तिने आपला दिवस भरून काढलाय. दिवस म्हणजे वेळ वेळ जो गेला आपला एक्स्ट्रा, तो वेळ भरून काढलेला आहे. तर ठीक आहे, असं जरी काम झालं तरी काय हरकत नाही. आपण CNG भरला होता तिथं 498 रुपयाचा आणि सकाळी दोन गाड्या खाली होतं, म्हणजे 450 500चाच पकडा ना ही राईड बुक कंप्लीट करून. 500 रुपयाचा CNG गेला तरी 1400 रुपये आपल्याला आजचं प्रॉफिट राहिले टोटल. आज जर आपण आता राईड केली तर ठीक, नाही तर मग आपण भेटू डायरेक्ट उद्या.
तर आपल्याला तिथनं आपण गोटो टाकलं होतं आणि rapidoकडनं राईड दिसली पुणे स्टेशनची, 208 रुपये 10 किलोमीटरची होते. म्हणलं कशाला कॅन्सल करायची, तर आपण घेतली राईड आणि आलो स्टेशनला. 208 रुपये आपल्याला दिलेत. तर आपलं अर्निंग झालं तर 1920, तर 1900, 2000, 2100, 2128 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. वेळ झाला 1 वाजून 32 मिनटं, गाडी चालली 183, 2132, 2138, 2128 रुपये आपलं अर्निंग झाले. तर आता इथनं uber चालू करतो आणि घरच्या साईडला जर राईड भेटली तर ठीक, नाही तर आपण तसं जातोय. पण ट्राय करू, थोडा वेळ थांबू 10-15 मिनटं आणि आपल्या एरियाची राईड कुठं भेटली तर आपण घेऊया.